श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे बुधवार, दिनांक आहे पाच नोव्हेंबर आणि या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर हिचं महत्त्व देखील अधिकच सांगितलं गेलेलं आहे. याच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या जो राक्षस आहे त्याचा वध केला आणि सर्व देवी देवतांना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. तर याच आनंदाच्या उत्साहामध्ये या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते आणि याच आनंदाच्या उत्साहामध्ये देवांनी सर्व ठिकाणी दिवे लावले आणि या दिवशी देवदीपावली साजरी केली जाऊ लागली. या पौर्णिमेला दीपदान करण्याला, स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. देव उठणी एकादशीच्या दिवशी देव जागे होतात. चार महिन्याचा चातुर्मासातून भगवान विष्णू हे जागे होतात आणि या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ते पवित्र गंगेमध्ये स्नान करून देव दीपावली साजरी केली जाते. कार्तिक महिना हा संपूर्णच विशेष मानला जातो. या कार्तिक महिन्यामध्ये स्नान, पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नानाला इतकं महत्त्व आहे की भक्तजन हे स्नान करण्यासाठी गंगेमध्ये, यमुनेमध्ये, त्याचबरोबर पुष्कर, कुरुक्षेत्र, हरिद्वार यासारख्या विशिष्ट तीर्थस्थळी जाऊनसुद्धा स्नान करत असतात. आणि स्नान केल्यानंतर आपल्या सूर्यदेवांना देखील अर्घ हा अर्पण केला जातो. तर पहा, या देवदीपावलीच्या दिवशी सर्व देवी देवता हे नदीवर स्नान करतात आणि दिवे दिवे लावून देवदीपावली साजरी करतात. जर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू किंवा त्यांचे अवतार यांच्यासमोर जर आपण दिवे लावले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य हे तर दूर होतातच, त्याचबरोबर आपल्याला सर्व तीर्थ तीर्थक्षेत्री गेल्याचे पुण्य देखील प्राप्त होते. आणि या दिवशी तलाव असेल, नदी असेल या ठिकाणी स्नान करून दीपदान केल्याने सर्व प्रकारचे दुःख, दारिद्र्य हे नष्ट होते. अकाली मृत्यू टळतो. यम, शनी, राहू, केतू यांच्या वाईट प्रभावामुळे व्यक्ती भयमुक्त होते. तसेच गृहकलेश, वाईट शक्ती, अडथळे, संकटापासून वाचवण्यासाठी या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान आणि दीपदान हे केले जाते. या दिवशी गंगेवरती स्नान करून देवांना प्रार्थना केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. म्हणूनच जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर हा जो उपाय आहे तर तो उपाय नक्की तुम्हाला उद्या करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे तुमचा कोणताही शत्रू असू द्या, तो तुम्हाला घरी येऊन माफी मागेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, इतका हा प्रभावी उपाय आहे. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की तुम्ही पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. परंतु जर शक्य नसेल तर घरच्या घरी ही एक वस्तू टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला प्रत्येक वेळेस एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमची कोणतीही महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील आणि आपले कोणतेही महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा संकट अडचणी प्रयत्न करूनही संकट अडचणी आपले दूर होत नसतील, आपले कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील किंवा घरामध्ये सतत इतर लोकांशी भांडणं होत असतील, क्लेश कलह किंवा इतरांशी भांडणं होत असतील किंवा तुम्हाला एखादी गोष्ट वाईट गोष्ट तुमच्यासोबत घडणार आहे अशी भीती तुम्हाला मनामध्ये वाटत असेल, ती भीती दूर होण्यासाठी तर पहा, तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अवश्य या त्रिपुरारी पौर्णिमेला करायचा आहे. तुम्हाला हा हे जे स्नान आहे तर ब्रह्ममुहूर्तावर करणं शक्य असेल तर नक्की या मुहूर्तावर करण्याचा प्रयत्न करा, कारण जे युनिवर्स असतं म्हणजे जे आपले ग्रह तारे असतात तर त्याची पावर या वेळेमध्ये खूप जास्त अधिक असते आणि याच वेळेमध्ये आपले देवी देवता देखील स्नान करत असतात, म्हणून सकारात्मक ऊर्जा देखील या वेळेमध्ये जास्त प्रमाणात असतात. जर तुम्हाला नाही शक्य, तुम्ही ज्या वेळेमध्ये करायचं असेल त्या वेळेमध्ये तुम्ही स्नान करायचं आहे, परंतु स्नान करताना ह्या ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या टाकून स्नान हे करायचं आहे. आता सर्वप्रथम या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर ते गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळं आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी तुम्ही आणलेलं असेल तर ते टाकू शकता किंवा मग तीस चाळीस रुपयाला गंगाजलची बॉटल मिळते, तर पूजापाठ जिथे आहे त्या ठिकाणी ही बॉटल मिळून जाईल, तिथून तुम्ही ती बॉटल आणून एक चम्मचभर गंगाजल तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आता बघा, आपल्याला दुसरी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गाईचं कच्चं दूध. ज्यावेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळं आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये जे काही गुरुग्रहाविषयी जे काही समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या दिवशी तुळशीपत्राला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी तुम्हाला तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. या सर्व गोष्टी आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ ही तुम्हाला करायची आहे. हे स्नान करताना तुम्हाला डोक्यावरून करायचं आहे. या दिवशी तुम्हाला डोकं धुवायचं आहे आणि स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप देखील करायचा आहे. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार न ठेवता हे स्नान तुम्हाला करायचं आहे. पवित्र गंगेमध्ये, नद्यांमध्ये या दिवशी श्रीहरी विष्णू वास करतात आणि ज्यावेळेस आपण असे स्नान करतो आणि त्यांचं नाव जेव्हा घेतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील ज्या अडीअडचणी आहेत ते दूर होण्यासाठी सुरुवात होते. तर अशा पद्धतीने हे जे स्नान आहे तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यात ह्या ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर त्या टाकून आंघोळ करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, स्नान करून झाल्यास स्वच्छ कपडे परिधान करायचे. त्यानंतर तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीशी शिव समोर किंवा फोटोसमोर लावायचा आहे किंवा बाळकृष्ण असतील त्यांच्यासमोर लावायचा आहे. या दिवशी स्नान करून दीपदान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, म्हणून अशा पद्धतीने हा एक दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते आणि प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होते. म्हणूनच उद्याच्या दिवशी हा एक दिवा देखील आपल्याला स्नान केल्यानंतर लावायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.